नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना कधी सुरू होत आहे, श्रावण सोमवार जे आपण उपवास करतो ते किती येणार आहेत आणि त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये कोणते कोणते सण येणार आहेत या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा वर्षातला पाचवा महिना असून या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र हा श्रवण नक्षत्रात असतो. यावरूनच या महिन्याला श्रावण असे नाव पडले आहे. हा महिना प्रामुख्याने अध्यात्म, तीर्थयात्रा, सत्संग आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भगवान शिवाच्या उपासनेला समर्पित आहे. तर असा हा श्रावण महिना यंदाच्या वर्षी पंचवीस जुलैला शुक्रवारी सुरू होत आहे आणि तेवीस ऑगस्टला शनिवारी संपणार आहे. तर अशा या श्रावण महिन्यामध्ये प्रामुख्याने श्रावणी सोमवारचे उपवास केले जातात. तर यंदाच्या वर्षी पहिला श्रावण सोमवार हा अठ्ठावीस जुलैला येणार आहे, दुसरा श्रावण सोमवार हा चार ऑगस्टला येणार आहे, तिसरा श्रावण सोमवार हा अकरा ऑगस्टला येणार आहे आणि चौथा म्हणजे शेवटचा श्रावण सोमवार हा अठरा ऑगस्टला असणार आहे. तर आता आपण जाणून घेऊयात श्रावण महिन्यामध्ये कोणते कोणते सण साजरे केले जातात. तर श्रावण महिन्यामध्ये पहिला येणारा सण म्हणजेच नागपंचमी. तर या दिवशी नागदेवाची पूजा करण्याची परंपरा भारतीय संस्कृतीमध्ये आहे. याचबरोबर दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. या दिवशी समुद्रकिनारी राहणारे कोळी बांधव हे समुद्राची पूजा करतात, नारळ अर्पण करतात. तसेच महाराष्ट्रात सर्वत्र नारळापासून बनवलेले पदार्थ म्हणजेच नारळी भात, नारळाच्या वड्या असे खाद्यपदार्थ बनवले जाते. या दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, यालाच राखी पौर्णिमा असे देखील म्हणतात. तर असा हा रक्षाबंधन सण बहीण भावाच्या अटूट बंधनाचा सण सर्वत्र मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. त्याच्यानंतर येणारा सण म्हणजेच गोकुळाष्टमी. तर या दिवशी मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या जल्लोषामध्ये कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव म्हणजेच कृष्णाच्या जन्माचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो.
तर असा हा श्रावण महिना हा एक पवित्र महिना असून जो भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या महिन्यामध्ये भक्त उपवास करतात, पूजाविधी करतात, मंत्र जाप करतात आणि भगवान शिवाच्या आशीर्वादासाठी ध्यानधारणा करतात. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ इथेच पूर्ण झालेला आहे. पुन्हा भेटूयात आपण अशाच छान छान व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.